मी वारी मोफत नाही महाराज, ती देवालाच माहीत.
बर,
मी म्हणताव देवा वाऱ्या मोफ, पण मला खाडा पडू देऊ नको माझी वारी दरवर्षी.
वा. नमस्कार, Ramkrishna hari माऊली. मी Atharva Karve तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. आज मी आहे पुण्यात शनिवार वाड्याच्या समोर आणि आज आपल्या पुण्यनगरीला सगळ्या Varkari माऊलींचे पाय लागलेले आहेत आणि आपल्या ज्ञानेश्वर माऊलींची आणि तुकोबांची पालखी काहीच वेळात आपल्या पुण्यनगरीत दाखल होणार आहे. खरं सांगतो, अख्खा आसमंत हरिनामाने दुमदुमून गेल्यासारखा वाटतोय. हरिनामाच्या गजरात सगळे भक्तिरसात न्हावून निघालेले आहेत आणि मला सुद्धा राहवत नाही या सगळ्यांची गप्पा मारायला जायचंय, त्यांच्याकडनं अभंग ऐकायचे आहेत, गवळणी ऐकायच्या आहेत, खूप गप्पा मारायच्या आहेत. चला तर मग जाऊया माऊली. जय हरी विठ्ठल.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली वा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली वा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली हो माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली वा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली वा माऊली तुकाराम.
माऊली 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 वा जय. माऊली, मला सांगा, आपली गोंधळाची परंपरा वारीमध्ये कधी किती जुनी आणि कधीपासून तुम्ही स्वतः करताय?
तरी दहा पंधरा वर्ष झाली.
दहा पंधरा वर्ष तुम्ही स्वतः करताय आणि तुमच्या आधी तुमच्या कुटुंबात ही परंपरा चालू होती का? आणि तुमची सगळ्यांची वारी किती असेल?
बारावी
बारावी वारी आहे.
एकोणचाळीस वर्ष
तुमचं एकोणचाळीसवं वर्ष आहे.
हे चुलती आमची.
आमचं गाव जामवंताचे जामखेड, तालुका अंबड, जिल्हा जालना.
बर.
आमची पायी दिंडी वारी एकोणचाळीस वर्षे चालू आहे.
आणि गोंधळाची परंपरा तुम्ही दरवर्षी वारीत जपताय.
पारंपरिक दरवर्षी वारी आम्ही चालतो.
वा. आणि तुम्ही खरंच इतक्या लोकांना आनंद देताय, स्वतः आनंद घेताय, हरिनामाचा जप करताय. तुमच्या सगळ्यांना सलाम आहे बाबा, तुमच्या सगळ्यांना नमस्कार. हरी विठ्ठल तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. Ramkrishna hari माऊली.
कुठल्या गावावरून आलात सगळे?
समुद्रात.
आणि बाबा कितवी वारी तुमची?
पहिली आहे माझी.
तुमची पहिली. आणि मावशी?
माझे बावीस तेविसावी वारी आहे.
तेवीस वर्ष तुम्ही सलग वारी करताय आणि तुमच्या कुटुंबातले पण सगळे येत आहेत.
मी बी त्यांच्या संगच.
तुम्ही पण त्यांच्या बरोबरच आहात.
हे सारे संघटन.
या वर्षीचा अनुभव काय वेगळा वाटतो वारीचा?
ह्या वर्षी जरा गर्दी जास्त आहे.
गर्दी जास्त आहे, म्हणजे जास्त संख्येने लोक सहभागी होत आहेत.
हा, जास्त.
आणि आता तुमचं राहण्याचं ठिकाण कुठे इथे Pune मध्ये?
राहण्याचं इथं हडपसरला आहे, आमच्या भावाचं घर आहे, तिथं राहतो.
बर बर.
पुन्हा चालूवर असं कुठेही जागा मिळाली की राहायचं.
अरे वा. आणि हरिनामाचा जप करत आपलं चालत राहायचं.
हा, हरिनामाचा जप करायचं. हा,
वर्षभरासाठी काय ऊर्जा देते वारी? हे जे काय वीस बावीस दिवस आपण वारी करतो, त्यांनी पुढचं येणारं वर्ष कसं जातं तुमचं?
भरपूर आनंद राहते, सारं सुखी वाटतंय, माणसाचं टेन्शन कमी होतंय, कुणाला रागराग करत नाही माणूस, समाधान. जसं आता वारीत समाधान आहे तसं घरात बी समाधान राहतं.
चित्ती असू द्यावे समाधान. वा वा वा.
आता अजून महिनाभर आता म्हणजे की आनंद वाटतो निघायचा, असं वाटत.
आणि तयारी कशी असते वारीची तुमची?
वर्षभर ओढ लागते.
पहिल्या दिवसाच्या आधी किती दिवस तयारी करता?
आधी पंधरा दिवसापासून तयार होते. आम्ही आहोत शेतकरी, पूर्वीनं म्हणा पेरणं म्हणा, पाऊस पडला पाऊस पडलं की गपचूप पेरायचं, जुनी करायचं.
हा, पेरणी वगैरे झाली असेल आता. हा,
जरी नाही झालं तर पुण्यात तर एखाद्या ट्रॅक्टरवाल्याला सांगायचं, आता आमचं काय घरचं आहे, पण बाकीच्याला सांगायचं बुवा तू पेर, आम्ही चालला, असं म्हणून निघायचं.
वा वा.
पण Vaari chukaychi nahi.
ते भागा आपणच होत आहे, कोण तर करते काय तर होतं की होत जाते.
ते Panduranga आहे काळजी घ्यायला.
हा, ही लवार आहे, शेड मारणं असं.
बाप बर. आपल्या वारीची हीच खासियत आहे माऊली, सगळ्या जाती धर्माचे लोक आपल्याकडे असतात, कुठलाही भेदभाव नाही, काही नाही.
हा, सारे सारे आपल्या प्रत्येकाचं आहे, भेदभाव नाही, काय नाही, काहीच नाही तसं असं.
आणि सगळ्यांचा उद्देश एकच, विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेणं.
हा, तो मोठा आहे बारीक आहे काय नाही,
त्याची भूक तुम्हाला सगळ्यांना लागलेली असणार.
आनंद वाटतो.
मोठा बारीक काहीच नाही. होईन भिकारी पंढरीचा Varkari, इथं काय भेदभाव नाही. मी मोठ्या घरचा आहो, मी असं मागून कसं खाऊ, हे असं काय नाही, भेदभावच नाही इथं.
भेदभावच नाही.
हा.
कितवं वर्ष आहे वारीचं तुमचं सगळ्यांचं? एकविसावं. अरे वा. आणि कुठल्या गावावरून आलात तुम्ही? विटा. विठाचे आहात सगळे. काहीतरी ऐकवा की आम्हाला सगळ्या पुणेकरांना. करताय का सुरू? या या मावशी, चला घ्या.
घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे, घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे.
वा.
डोळा तुम्ही घ्या रे सुख, डोळा तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, पहा विठोबाचे मुख, घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे, घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे.
अहिल्यावारी जे आपल्या ह्याच्यावर लिहिलंय, अहिल्यावारी कधीपासून सुरू आहे आणि अहिल्यावारीचं महत्व काय वेगळं आहे?
आम्ही तुम्हाला तुमचं खरं तर आम्ही स्वागत करतो की तुम्ही या वारीची दखल घेत आहात. लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं हे त्रिशताब्दी वर्ष आहे. लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी त्या काळामध्ये जवळपास दोनशे अठ्ठेचाळीस वर्षापूर्वी अठ्ठावीस वर्ष राज्यकारभार केला होता.
बरोबर.
आणि त्या त्यांच्या राज्यकारभाराचं महत्त्व हे जम्मू काश्मीरपासून काशीपर्यंत, जम्मू काश्मीरपासून रामेश्वरापर्यंत, इकडं सोमेश्वरापासून पश्चिम बंगालपर्यंत त्यांनी जे त्यांच्या काम केलेलं आहे, ज्या ठिकाणी देव धर्मच नाही तर रस्त्याचा विकास आहे, ते हे सगळं त्यांच्या कामातून झालेलं आहे.
बरोबर.
आणि यांच्या कामाची प्रेरणा लोकांना मिळावी, कमीत कमी या ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये अहिल्यादेवीचा आज पुतळा अनेक जण बघतायत आणि त्यांना वाटतं अहिल्यादेवीची पालखी आली, अहिल्यादेवीचा रथ आला, आणि म्हणून त्यांना अहिल्यादेवीचं कुठं स्मरण होतंय आणि त्याच्या माध्यमातून लोकांना सामाजिक, राजकीय, शैक्षणिक अशी प्रेरणा या रथामधून मिळण्याचा आम्ही संकल्प केला होता आणि तो संकल्प पूर्ण होताना आम्हाला दिसत आहे.
बघतायत. बरोबर. म्हणजे वारी परंपरेला जपता जपता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं काम जगापर्यंत पोहोचवण्याचं काम माऊली तुम्ही करताय.
होय,
आणि या वर्षीची वारी तुम्हाला इतर वर्षीपेक्षा विशेष काय वेगळे पण काय वाटतंय यावर्षी?
विशेष काय म्हणते म्हणजे प्रत्येक वर्षी जी वारी असते त्या वारीमध्ये या देशामध्ये या देशाचे पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील राज्याचे, यांनी गल्लीपासून दिल्लीपर्यंत लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी त्रिशताब्दी वर्ष साजरा केलेला आहे आणि त्याला लागूनच ही वारी आलेली आहे.
खरंय.
त्यामुळं ते आणि याचा खूप असं दुग्ध शर्करा योग आहे हा.
योग अगदी अगदी
आणि एकतीस मे नुकतीच जयंती झालेली आहे, त्यामुळं आता हे वारीमध्ये खूप छान वाटतंय. लोकांनाही देवीचं दर्शन घेताना खूप आत्मीयतेने लोक दर्शन घेत आहेत, प्रभावी पण त्यांच्या मनामध्ये खूप चेहऱ्यावर त्याच्या तेज आहे आणि प्रसन्न वाटतंय वारीमध्ये.
दर्शन घेत आहेत, प्रसन्न वाटतंय. आणि या वर्षी गर्दी जास्त वाटते का मागच्या वर्षीपेक्षा?
हो हो,
जास्त लोक जास्त संख्येने येत आहेत, तरुणाई वारीकडे वळती, आपली परंपरा पुढे नेते असं वाटतंय का?
यावर्षी लवकरच पावसाचं आगमन झालेलं आहे, वरुण राजांना हजेरी लावली आहे, त्यामुळे लोकांच्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये उत्साह आहे आणि ते उत्साहाच्या निमित्तानं सुद्धा काही लोक आपले प्रेरणा करून या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत.
जय हरी माऊली.
जय हरी.
काय नाव आहे तुमची
माझं सावंत राहुल. माझं सोहम संतोष चोरगे.
आणि कितवी वारी आहे ही बाळा तुझी?
माझी पहिली वारी आहे.
पहिली वारी आहे.
हो.
आणि कुठून आलास तू?
मी आळंदीवरनं आलो आहे.
आळंदीवरनं. आणि आळंदीमध्ये तू कुठे शिक्षण घेतोस?
मी आळंदीमध्ये संस्थेमध्ये शिक्षण घेतोय, संत कवी महिपती महाराज Varkari शिक्षण संस्था.
कुठल्या? बरं. आणि त्यांच्याबरोबर तुम्ही सगळे एकत्र ग्रुपने आता वारीला चाललाय.
हो.
आता ही तुझी पहिलीच वारी आहे. आळंदीपासून पंढरपूरपर्यंत जाणार आहेस का?
नाही, सासवड.
आळंदी ते सासवड वारी करणार आहेस. आणि तुला काय वाटतंय की तुझ्या वयाचे सगळे मित्रमंडळी आहेत का बरेचसे वारीत, का तू एकटाच आहेस?
नाही, काय काय जण आहे, काय काय जण नाही आहे, पण आहे खूप जण आहे.
पण तुला असं का बरं वाटलं की आता तुझ्या आजी आजोबांना बघितलं असेल, घरातल्या मोठ्या माणसांना वारीला जाताना बघितलं असेल, आपण पण जाऊ बाबा वारीला, ही प्रेरणा कुठून मिळाली?
मा माझ्या एक मनात होतं की माऊलींच्या दर्शनाला भेटायला जायचं, श्रद्धा करायची, त्यामुळे मला आवड.
होती, त्यामुळे मी गेलो.
वा, खूप चांगले विचार आहेत सोन्या तुझे. आणि ही परंपरा कायम जप आणि बाकीच्यांनाही सांग, आणि जोपर्यंत शक्य आहे, जोपर्यंत Panduranga च्या मनात आहे तोपर्यंत वारी करत राहा. या शुभेच्छा. आहा,
मोत्याची डोईवर पाण्याचा घडा, तुंबळ मोत्याची डोईवर पाण्याचा घडा, माठ फोडीला गयाने माठ फोडीला, माठ फोडीला गयाने माठ फोडीला.
चुंबळ मोत्याची डोईवर पाण्याचा घडा, चुंबळ मोत्याची डोईवर पाण्याचा घडा, माठ फोडीला गयान माठ फोडीला, माठ फोडीला गयान माठ फोडीला.
एका जनार्दनी लढी वाढतान,
एका जनार्दनी नैवडतान,
एका जनार्दनी लढी वाढतान,
एका जनार्दनी लढी बाळतान,
गोपिका खेळे काना कुंजवन,
गोपिका खेळे कान्हा कुंजवन,
गोपिका खेळे काना कुंजवन, गोपिका खेळे काना कुंजवन. तुंबळ मोत्याची तुंबळ तुंबळ तुंबळ,
चुंबळ मोत्याची
डोईवर पाण्याचा घडा, तुंबळ मोत्याची डोईवर पाण्याचा घडा, गयाने माठ फोडीला, माठ फोडीला गयाने माठ फोडीला,
माठ फोडीला, माठ फोडीला गयाने माठ फोडीला.
मी गरीब शेतकरी आहे साहेब.
आपलं नाव काय?
मी सलघंटी युवराज, निलंगा तालुक्यातला आहे.
बर, आणि कितवी वारी तुमची?
आणि मी वारी मोफत नाही महाराज, ती देवालाच माहीत.
बर,
मी म्हणताव देवा वाऱ्या मोप, पण मला खाडा पडू देऊ नको माझी वारी दरवर्षी.
वा. आणि आजपर्यंत पडला नाही खाडा आणि पडणारही नाही माऊलींच्या कृपेने.
हा नाही आम्हा पडणार बी नाही, ही मी पडू देणार नाही, ही माझा निश्चय आहे. आणि माझे घोट घोटे दुखलेले आहेत, गुडघे दुखलेले आहेत, पण ही वारी जवळजवळ आली की मला भनभन करते, मला करमत नाही. आणि वारीची तारीख तर जवळ आल्यावर तर मला घरी सुद्धा थांबू देत नाही देव. हा चल लाग वाटल.
Pune चे आपल्या पुण्यनगरीचे आमदार हेमंत रासने सर यांच्या पत्नी आणि त्यांची पूर्ण फॅमिली आपल्या बरोबर आहे, त्यांच्याशी थोड्या गप्पा मारूया.
मी साधारण सोळा वर्ष आम्ही सातत्याने आळंदी ते Pune असं करत आहोत.
सोळा वर्ष कर, बापरे. आणि आपल्या पुण्यनगरीत सगळ्या वारकऱ्यांचे चरण स्पर्श झालाय, वेगळं काय वाटतं यावर्षी?
इतकी पुण्यनगरी ही पवित्र भूमी मानली जाते, ही संतांची भूमी आहे आणि ह्याला चरण स्पर्श झाले संतांचे, त्यामुळे आपण भाग्य समजतो या जन्मात आपण या जन्मी या पुण्यात
इकडे मी यावर्षी बघतोय दरवर्षी वारीत गर्दीही असते मोठ्या प्रमाणात. आपली वारी परंपरा दरवर्षी अनेक ज्ञानेश्वर माऊलींच्या आधीपासून चालत आलेली परंपरा आहे, भक्त Pundalik ने सुरू केलेली. पण माऊली, मला तुम्हाला हे प्रामुख्याने असं विचारायचं आहे की जे तरुण आजकालचे आपण बघतो व्यसनांच्या आहारी गेलेत, नैराश्यामध्ये गेले आहेत, कामासाठी झगडतात, अशा वेळेला ही वारी किती मोठी प्रेरणा तुम्हाला देते आणि तुम्ही आजच्या तरुण पिढीला काय सांगाल
तरुण पिढीने पुढे यायला पाहिजे, तरुण पिढीने पुढे यायला पाहिजे.
मला
आता ही कशी, आता ही सगळी म्हातारी पिढी आहे ना, या तरुण पिढीने पुढे यायला पाहिजे आता.
वारीमध्ये?
मला वाटतं त्यांनी ह्या जे आपले वयस्कर मंडळी आपल्यासोबत जे आहे त्यांचा त्यांनी आदर्श घ्यावा. ते कसे अहोरात्र म्हणजे व्यसनाच्या पासून वेगळे राहतात, तसं आपण पण व्यसनाच्या वेगळे सोडून आपण एक Panduranga साठी अनवाणी म्हणा किंवा आपण त्यासाठी आपण परिश्रम करत राहावे आणि व्यसनाला आपण लांब ठेवायचं.
तुम्ही सगळे सुद्धा काही ना काहीतरी पोटापाण्यासाठी उद्योगधंदा काहीतरी करत असाल, तुम्हालाही बरेच टेन्शन्स असतील, पण वारीचे हे वीस एकवीस दिवस पायी चालत पंढरपूरला गेल्यानंतर बाकी आपल्या कामांवर आणि रोजच्या जीवनावर काय परिणाम दिसतो?
मी गेली वीस वर्ष Pune ते सासवड ही वारी करतोय. मी I T कंपनीत कामाला आहे.
हां बरं,
पण ज्यावेळेस पालखी येते पुण्यात त्यावेळेस मी आवर्जून सुट्टी काढून वारी करतो. Pune ते सासवड गेली वीस मी पुण्यातच आहे.
तुम्ही पुण्यातच काम करता आणि यासाठी स्पेशल सुट्टी काढता ऑफिसमध्ये, आणि कारणही हेच देता की मला वारीला जायचंय म्हणून सुट्टी हवी आहे.
स्पेशल सुट्टी काढतो. वारीला जायचंय. एकदा इच्छा आहे की Panduranga ची पूर्ण वारी व्हावी म्हणून, पण आता ते Panduranga ची इच्छा असेल तेव्हा बोलवून घेतील.
नक्कीच तुमचे लवकर व्हावे,
पण Pune ते सासवड मी वारी ही कंटिन्यू ठेवणार आहे, न चुकता.
न चुकता करता. आणि माझी ही सदिच्छा आहे की पुढच्या वर्षी जमेल तितकं जास्त तुम्ही वारी करावी आणि जमली तर पंढरपुरापर्यंत करून Panduranga चे साक्षात आशीर्वाद घ्यावे.
नक्की. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद माऊली. जय हरे Ramkrishna.
Ramkrishna.
नामच घेता नामच घेता
नामच घेता नामच घेता
कोटी कुळाचा.
नामाचा बोला Pundalikvardaharivitthal श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.